तुम्ही पाहायला सुरुवात केली 85 आवाज. 85 आवाजमध्ये आपलं स्वागत.
हमें यह बताते हुए अत्यंत हर्ष हो रहा है कि हम आपको एक स्वस्थ और फिट जीवन शैली की ओर प्रेरित करें। हमारे जिम में अत्याधुनिक उपकरणों के साथ साथ अनुभवी प्रशिक्षक उपलब्ध हैं, जो आपकी फिटनेस यात्रा को सही दिशा में मार्गदर्शन करेंगे। ज्यादा जानकारी के लिए अभी कॉल करें।
तुम्ही पाहायला सुरुवात केली 85 आवाज. 85 आवाजमध्ये आपलं स्वागत.
नमस्कार, मी रवी कुमार. जवाब तो आपको देना होगा बोल सरकार या सदरात 85 आवाजच्या खास स्पेशल रिपोर्टमध्ये आपलं स्वागत. कशा आहात आपण? मजेत ना? मजेत राहा, हिट राहा, फिट राहा आणि हो, आरोग्याची काळजी घ्या. चला तर मग विषयाकडे वळूया. आजचा विषय आहे खेळ मांडीला. या निवडणूक आयोगाने खेळ मांडीला. निवडणूक आयोगाने एकावर एक डोंबाऱ्याचा खेळ मांडला आहे. सारं देशाने पाहिलं. एक एक बोगसगिरीचा महापूर चव्हाट्यावर येत असून हे पाहून सामान्य नागरिक आ करून उभा आहे. राहुल गांधी यांनी आयोगाची कणातच टराटरा फाडून टाकली आणि सत्य चव्हाट्यावर आणून बीजेपीला एक एक हादरे दिले. शरद पवार, उद्धव ठाकरे हे नेते सुद्धा एक एक धक्कादायक माहिती जनतेच्या पुढे ठेवत आहेत, परंतु बीजेपी मात्र निवडणूक आयोगाच्या बाजूने खंबीर उभी आहे. याला काय म्हणावं? लोकशाहीच्या अशा प्रकारे झालेली थट्टा पाहून सामान्य जनता हतबल झाली आहे. निवडणूक आयोग मात्र स्वतःला असं दाखवतो की मी नाही त्यातली आणि कडी लावा आतली, चोर तो चोर वरून शिरजोर, अशा पद्धतीने आयोग वागत आहे. 12 वर्षापासून निवडणूक आयोग मांजरप्रमाणे डोळे मिटून दूध पीत राहिला. त्याला असं वाटतं की मला कोणीच पाहत नाही, पण संपूर्ण भारताने हे पाहिलं. निवडणूक आयोगाचा प्रताप म्हणजे एका छोट्याशा खोलीत 80 मतदार राहतात आणि ती खोली पत्रकारांनी शोधून काढली तर त्या खोलीत फक्त एक मनुष्य राहत होता. आयोग इथपर्यंत थांबला नाही, तर एका तरुण महिलेला तब्बल 45 मुलं झाली असा अजब प्रकार समोर आला. तसेच आई वडिलांचे वय कमी, परंतु त्यांना झालेली मुलांचं वय आई वडिलांपेक्षा दुपटीने, हे कसं शक्य आहे? हे सर्व लोकांनी मतदान करून मोकळे झाले, लोकशाही जिंदाबाद असे नारे दिले. असाच काहीसा प्रकार महाराष्ट्रात सुद्धा घडला.
चंद्रपूर जिल्ह्याच्या एका गावात, तिथे एका छोट्या घरात तब्बल 119 मतदार राहत असल्याचं उघड झालं. या घराच्या पत्त्यावर 119 मतदारांची नोंद झाली, पण आपल्या घरात 119 लोक राहतात याची कल्पना घरमालकाला सुद्धा नाही. या गावातील 350 क्रमांकाचं हे घर. आयोगानं 119 मतदार 350 क्रमांकाच्या घरात राहत होतो असं दाखवले. प्रत्यक्ष मात्र त्या घरात दोनच लोक राहत होते. आहे का नाही असा प्रकार? म्हणून सवाल असा उभा राहतो की असा निष्क्रिय आयोग असेल तर मग आयोग बरखास्त केला पाहिजे, असं संपूर्ण महाराष्ट्रात काय भारतात बोललं जात आहे.
या संदर्भात सामान्य नागरिक काय म्हणतात? सामान्य नागरिक असं म्हणतात, आता कोर्टावर अवलंबून राहून चालणार नाही. आता श्रीलंका बांगलादेश सारखी जन आंदोलन होणं गरजेचं आहे. छोट्या मोठ्यांपासून देशद्रोह्यांना पळताही येणार नाही. दुसरे सामान्य नागरिक असं म्हणतात, चोर तो चोर वरून शिरजोर, अतिची माती झाली, गळ्यात माळ पोटात काळ, निर्लज्जम सदा सुखी, गिरे तो भी टांग ऊपर. दुसरे सामान्य नागरिक असं म्हणतात, घोटाळा तर झालाच आहे. ज्यावेळी निकाल लागला त्याचवेळी सामान्य मतदाता चकित झाला होता. म्हणून तर निवडणूक आयोगावर आरोप झाल्यावर लगेच प्रतिक्रिया महाराष्ट्रातून आली. चौथे सामान्य नागरिक असं म्हणतात, असं जगात नाही, काहीही होऊ शकते, विश्वगुरू पदवी मिळालीच पाहिजे.
तुर्तास इथंच थांबूया. तुम्हाला जर का हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि हो, आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग रवी कुमारला द्या परवानगी. नमस्कार.